रुपये नावडीमध्ये बसा पन्नास रुपये. हा, कुठल्याही पाल्याला.
सजवून ठेवलाय गो.
माझ्या म्हसोबा रे देवाला.
तो कुठे गेला? शुक्रवारी शुक्रवारी.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललेलो आहोत Maharashtra तील सर्वात मोठ्या यात्रेला, अर्थात Thane जिल्ह्यातील Mhasa या यात्रेसाठी आपण जात आहोत. आपल्यासोबत सर्वच मंडळी आहेत, त्यांचा परिचय आपण व्हिडिओच्या माध्यमातून करून देणारच आहोत. Mhasa यात्रा ही Thane जिल्ह्यातील Murbad तालुक्यात पौष पौर्णिमेच्या सुमारास भरणारी एक मोठी यात्रा आहे. ही ऐतिहासिक ऐतिहासिक यात्रा असून ती म्हसोबा देव अर्थात भगवान शंकर आणि खांबलिंगेश्वर देवाच्या दर्शनासाठी प्रसिद्ध आहे, ज्यात मोठ्या प्रमाणात बैल बाजार, खरेदी विक्री आणि विविध मनोरंजनाचे कार्यक्रम असतात, ज्याला दोनशे वर्षाहून अधिक जुनी परंपरा लाभलेली आहे. तर अशाच या Maharashtra तील नावाजलेल्या एक यात्रेपैकी Mhasa यात्रा या ठिकाणी भेट देण्यासाठी व तेथील इत्थंभूत माहिती घेण्यासाठी आपण चाललेलो आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि या यात्रेचा आनंद घ्या. तर आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत म्हशाला. आल्यानंतर गाडी पार्किंगमध्ये लावून जेवणाची तयारी करण्यासाठी आमची मंडळी पुढे गेलेली आहे. जेवण एका ठिकाणी चालू आहे आणि आम्ही बाकीचे दर्शनासाठी पुढे जात आहोत. आमचे आचार्य किरण भानुशाली, मुकेशजी व्यापारी आणि रमेश भाऊ घुडे या ठिकाणी संपूर्ण जेवणाची व्यवस्था करणार आहेत. चला तर आपण तोपर्यंत संपूर्ण Mhasa कशा पद्धतीने आहे, ही यात्रा कशा पद्धतीने भरलेली आहे याची इत्थंभूत माहिती देण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. तर आपण निघत आहोत यात्रा एक्सप्लोर करण्यासाठी.
पौष पौर्णिमा आली की Murbad तालुक्यातील Mhasa यात्रेचे वेध लागतात. Murbad हे Thane जिल्ह्याच्या Murbad तालुक्यातील प्राचीन गाव आहे. Karjat पासून बेचाळीस किलोमीटर तर Murbad पासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या या गावात म्हसोबाचे अर्थात भगवान शंकराचे प्राचीन मंदिर आहे.
थोडं काहीतरी झुमिंग घे ना, असं काय एका चांगल्या स्पॉटची झुमिंग घे.
या मंदिरावरून या गावास Mhasa असे नाव पडले. Mhasa आणि खांबलिंगेश्वर इटुकल्या मंदिरांचे गाव पण दर गर्दीने फुलून जाते. पंचक्रोशीतील भाविक म्हसोबा आणि खांबलिंगेश्वराच्या दर्शनाला येतात. या यात्रेमध्ये तुम्हाला अनेकविध साहित्य बघायला मिळतील.
शांगा घेऊन जा बोलते, नुसतं बघू नको.
खऱ्या अर्थाने Shahpur, Kalyan, Thane, Raigad, पालघर, नाशिक, नगर व पुणे, सोलापूर तसेच कर्नाटकमधून देखील भाविक या Mhasa यात्रेला येत असतात. छोटे छोटे व्यावसायिक Mhasa गावात उतरू लागले की समजतं की Mhasa यात्रा आली. या बाजारात टोपल्यांची मोठी उलाढाल होते. लहान मोठ्या आकाराच्या टोपल्या करंडे येथे मिळतात. तसेच शेतीसाठी लागणारी अवजारे, घरगुती वापराच्या वस्तू या देखील या बाजारात उत्तमरित्या मिळते. मेंढीच्या लोकरापासून बनविलेल्या अस्सल घोंगड्या आणि कांबळे हे यात्रेचे आणखी एक वैशिष्ट्य आहे. विणलेल्या आणि काटीव अशा दोन प्रकारच्या घोंगड्या येथे मिळतात.
ए आम्हाला पण घेणार रे. ए
घाटमाथ्यावरून खिल्लारी बैल जोड्या विक्रीला या ठिकाणी येतात. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर सजलेले हे संपूर्ण मार्केट फिरण्यासाठी खूप गर्दी आहे. आज बुधवारचा दिवस आहे, परंतु गर्दीचा तुम्ही जर विचार केला तर अतिशय गर्दी आहे. Mhasa आणि थंडीचे एक अनोखे वैशिष्ट्य आहे. म्हशाची यात्रा आली की थंडी वाढायला सुरुवात होते आणि त्याचमुळे या बाजारपेठेमध्ये ब्लँकेट्स, चादर यासारखे विविध ज्या वस्तू आहेत त्यांची मागणी वाढते. तुम्ही पाहू शकता मार्केटमध्ये सर्वात जास्त दुकाने ही चादर आणि घोंगडी यांचेच तुम्हाला दिसेल. तसेच लहान मुलांची खेळणी, महिला वर्गाच्या सर्व वस्तू यासाठी Mhasa यात्रा वैशिष्ट्य आहे. तसेच या यात्रेची सुप्रसिद्ध असणारी मिठाई हे देखील खूप फेमस आहे. ती देखील या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. या पद्धतीचे छोटे छोटे मार्केट्स संपूर्ण यात्रेमध्ये तुम्हाला बघायला मिळतील.
शंभर रुपये.
विशेष करून महिलांसाठी असणाऱ्या सर्व वस्तू सेल्सच्या रूपात तसेच लहान मुलांची खेळणी यासाठी हे मार्केट प्रसिद्ध आहे.
काय देण्याचं फायनल?
क्या देते आप?
फायनल
आप बता दीजिए.
देण्याचं बोल ना, आम्हाला पण घाई आहे.
हजार हजार रुपये लगा दीजिए.
हा फायनल
हजार. आठ सौ रुपया आएगा. आठ सौ.
तो बघूया आता ना.
वॉशेबल है, धो सकते, खराब नहीं होगा.
छोट्याच्या वस्तू, त्यामध्ये पडदे असतील, संपूर्ण कव्हर्स असतील, फ्रीजचे कव्हर्स वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मिळतील. म्हणजे दैनंदिन जीवनात ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत तुमच्या घरामध्ये, त्या सर्वच वस्तू योग्य दरामध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळतील, परंतु तुम्हाला भाव करता आला पाहिजे. आठशेची वस्तू कधी कधी चारशे तीनशे रुपयाला पण मिळून जाते.
बीस रुपए, बीस रुपए.
कुठलीही वस्तू वीस रुपये.
चोरों से सावधान, अपना अपना पॉकेट पर संभाल के मोबाइल संभाल के रखिए.
इथे बघा, कुठलीही वस्तू वीस रुपयामध्ये सेल लावलेला आहे. जर तुमच्या दैनंदिन मार्केटमध्ये बघितलं तर खूप महाग असणाऱ्या वस्तू देखील या ठिकाणी स्वस्तामध्ये मिळतात. हा? इथून घ्यायचं का? इथून जायचं का? म्हशामधील सर्वात गर्दीचं ठिकाण आणि सर्वात मजेशीर असणारी बाब म्हणजे येथील पाळणे.
बॅट घ्यायची का?
या पाळण्यामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप आकर्षण असते. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता टॅटू यांसारख्या अनेकविध गोष्टी या म्हशामध्ये पाहायला मिळतात. यावर्षी पाळण्यांची संख्या देखील खूप वाढलेली आहे. त्याचप्रमाणे रेट देखील यावर्षी कमी आहे, पन्नास रुपये कुठल्याही पाळण्यामध्ये तुम्ही बसू शकता. छोट्या मुलांना आकर्षक असणाऱ्या गोष्टी देखील प्रामुख्याने या Mhasa यात्रेमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे.
कोणाला तरी फोटो काढायला सांगू ना आपला. बाबा. नाही, हे बोलतो चला
लहानांसाठी तसेच मोठ्यांसाठी ॲडव्हान्स असे पाळणे देखील Mhasa यात्रेमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. यावर्षी Mhasa यात्रेमधला खास आकर्षण ठरणारा असणारा गावठी कोंबडा गेम हा खूप फेमस झालेला आहे.
घ्यायचा का चान्स?
शंभर रुपयामध्ये तीन वेळा तुम्हाला बॉल मारण्याचा चान्स मिळून जर टेबलवरचे संपूर्ण ग्लास जर तुम्ही पाडले तर तुम्हाला गावठी कोंबडा असं बक्षीस आहे. यावर्षीचा सर्वात आकर्षक असणारा आणि सर्वात जास्त गर्दी खेचणारा कार्यक्रम हा हा गेम्स ठरलेला आहे.
ए चल, एक एक चान्स घे, चला.
Mhasa यात्रेचं सर्वात जर सौंदर्य तुम्हाला बघायचं असेल तर सायंकाळी आणि रात्रीपर्यंत खूप छान दिसतं. त्याचप्रमाणे सर्वात जास्त गर्दी ही सायंकाळच्या वेळेसच असते. त्याचप्रमाणे खास करून खवय्यांसाठी या ठिकाणी विविध प्रकारचे पदार्थ या Mhasa यात्रेमध्ये पाहायला मिळतात. लहानपणापासून सर्वांनाच आवडणारा कार्यक्रम अर्थात मौत का कुवा हा देखील एक फेमस कार्यक्रम Mhasa यात्रेमध्ये तुम्हाला बघायला मिळतो. Mhasachijatra आणि गर्दी यांचा अनोखा संबंध आहे. तसेच ही यात्रा पूर्वी वीस पंचवीस दिवसपर्यंत चालायची, परंतु आत्ता देखील ही यात्रा दहा ते पंधरा दिवस चालते.
चांगला खेळ, चांगला प्रोग्राम. हा, चला लवकर.
तुम्हाला संपूर्ण रस्त्यामध्ये विविध प्रकारच्या मिठाया, दुकानं आणि लहान मुलांसाठी खास करून विविध प्रकारच्या वस्तू तुम्हाला बघायला मिळतील.
फक्त तीस रुपये. आय हाय, ये फक्त तीस रुपये तिकीट. आता होणार चालू. फक्त ये लाईन लागली, ये लाईन लागली, ये लाईन लागली, या तिकीटवाल्यांची लाईन लागली. हा, चला घाई करा, गर्दी करा, घाई करा, गर्दी करा.
चला तर आपण मौत का कुवा या गेम्सचा आनंद घेऊ.
चला चला लवकर, चला लवकर. Mhasachijatra. ओ मामा, आय हाय, चला. ओ दादा, पन्नास रुपये नावडीमध्ये बसा, पन्नास रुपये. हा, कुठल्याही पाळण्यामध्ये बसा, पन्नास रुपये. चला लवकर.
Mhasa यात्रेचं अतिशय सुंदर दृश्य तुमच्या समोर आहे. ही यात्रा खरोखरच खूप आकर्षक आहे.
आय हाय, ओ मावशी, तीस रुपये है, तीस रुपये तिकीट.
म्हणूनच महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या यात्रांमध्ये Mhasa यात्रेचं नाव घेतलं जातं.
हा, चला बाई, चालू करा, चालू करा.
फक्त पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
चला, मौत का कुवा बघितल्यानंतर आपण जाणार आहोत खांबलिंगेश्वराच्या दर्शनासाठी. खांबलिंगेश्वराच्या दर्शनाचं मंदिर डाव्या बाजूला आहे. तुम्ही Mhasa मार्केटमध्ये आल्यानंतर प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या, मग ते फुगे सोडण्याचा असो की अजून विविध तुम्हाला गोष्टी या ठिकाणी करायला मिळतील. परंतु एक लक्षात घ्या की बार्गेनिंग करायला विसरू नका, कारण यामध्ये बहुतेक रेट्स हे वाढीव सांगितले जातात, ते आपण कमी करून त्या वस्तू खरेदी करायच्या असतात. पडदे खूप छान लावलेले आहेत, जर तुम्हाला घ्यायचे असतील तर मंदिर रोडला तुम्ही सगळ्या वस्तू घेऊ शकता. हा मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. खांबलिंगेश्वर आणि म्हसोबा यांच्या नावाने ही यात्रा आणि हे गावाचं नाव पडलेलं आहे Mhasa, आणि त्या यात्रेचं नाव देखील Mhasa आहे.
केटी वर घे ना, दहा रुपये सेल त्या दिसत नाही. हेच ते खांबलिंगेश्वराचं दर्शन मंदिर. या ठिकाणी म्हसोबा मंदिर आहे, अर्थात भगवान शिवाचं सुंदर मंदिर आणि अतिशय सुंदररित्या ग्रामस्थांच्या वतीनं हे मंदिर सजवलं जातं. तिथं लय गर्दी. Mhasa यात्रेतील सर्वात लोकप्रिय जर काय असेल तर ती Mhasa यात्रेमध्ये मिळणारी मिठाई. तुम्ही पाहू शकता अतिशय गर्दी या मिठाई मार्केटमध्ये असते. मिठाईमध्ये जर बोलायचं झालं तर विविध प्रकार आहेत, परंतु Mhasa यात्रेमध्ये गुलाबजाम हे जास्त प्रमाणात या ठिकाणी लोक घेऊन जातात. यामध्ये बरेचसे आहेत. आम्ही पांडुरंग हलवाई यांच्याकडनं मिठाई घेण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आणि भरपूर प्रमाणात ते मिठाई तयार करून ठेवत असतात. म्हणजे तुमच्या समोर तुम्हाला गरम गरम मिठाई या ठिकाणी मिळते. मंदिराच्याच मागे मिठाई मार्केट आहे, आहे आणि त्याच्या बाजूला घोंगडी मार्केट जे फेमस आहे. या ठिकाणी तुम्हाला घोंगडी आणि ब्लँकेट्स अतिशय छान मिळतील. खऱ्या अर्थाने पश्चिम Maharashtra तून विविध व्यापारी घोंगडी विकण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि येथील घोंगडी देखील खूप प्रसिद्ध आहे. तुम्ही बघू शकता ब्लँकेट्स, चादर आणि विविध प्रकारच्या घोंगड्या तुम्हाला या ठिकाणी मिळतील.
संपूर्ण यात्रा फिरून झाल्यानंतर आम्हाला हे बालकलाकार मिळाले आहेत आणि त्या बालकलाकारांचे चित्रण करणे चा मोह आम्हाला आवरला नाही. व्हिडिओ शूटिंगमध्ये आम्ही त्यांना घेत आहोत आणि त्यानंतर आम्ही आमच्या पार्किंगच्या इथे जाणार आहोत. जेवण करून पुन्हा माघारी निघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल मत्रा या Mhasa यात्रेमधली जी काय थोडक्यात माहिती देण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला पुढील देखील विविध प्रकारच्या व्हिडिओज आमच्या माध्यमातून पा बघायला मिळतील.